राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना आपण करू राहिलोय पिशवी एक आपल्या शेळीला आहे ना, ती कास लावायला लईच बकरी दूध पितेत आणि ती काय होती खाली बसली ना खालची मग जंत बिंत आहे ना ते चिटकून राहतात. मग तसेच पिल्ल पेले, पिल्ल दूध पेले का मग ते पोटात जंत जातात, मग पिल्लूच डायरेक्ट खतम होऊन जाते. त्याच्यामुळे मी पिशवी करून राहिलो जेणेकरून ही घातली का ती खाली जरी बसली तरी काही टेन्शन नाही. आता बाबा आहे ना त्याच्या दोऱ्या शिव राहिलेत बरं का. कोण आहे रे ह्यो? लईच हॉर्न वाजत चाललाय गडी. अरे स्कूल बस आहे भाई. चला आता बाबा धरा, हे इकडून मी शिवलंय, इकडून बाबांनी शिवलंय.
हम्म.
बघा बरं किती डिफरन्स आहे बाबा,
हम्म.
बघा ना. हे नि हे बघा, मशीन मध्ये शिवलंय मी, म्हणजे हाताने शिवलंय बरं का.
मशीन मध्ये शिवलं.
आता बाबा हे शिव राहिले दोरी.
हे
चला भाऊ आता पिल्ल मोकळे सोडलेत, ते कोंडून घ्यावं लागते मला पहिले. काय ग कम पळती, कोंबडी आली त्याच्यामुळे मारायला पळती. अरे बास ढेंडाळताना आता आधीच ढेंडाळतात, लईच डेंजर आहेत करडबी. इथं डाल ग, चला डाल घ्या खाली वा. ओके तू थोड्या वेळ शांत बस, तू चल वर बाहेर चरायला आता, चल चल बाहेर चरायला चल. पिल्ल आहेत त्याच्यामुळे येड्यावानी करीत ती, बाकी काय नाही. चला भाऊ आता बाबाने आणलेत पिल्ल.
एक गेलं.
आपले बारकले पिल्ल पण आता इतके भयानक मोठे झाले का बघ कसे पंख फुटलेत, नुसते उडायचं बघत आहेत. जाय रे.
चांगलं धुवा याला सगळं साफ करून.
हा बघा कसे झालेत. चला रे चला पाहिलो ना हो बसा. हा ते घास खायला तयार चालू. अजून एवढे मोठे झालेत तरी पण पंख बघा यांचे एवढे मोठे झालेत आणि पंखाच्या नावाने काहीच नाही आलं अजून. बघा काहीच नाही अजून, कधी येतात काय माहिती पंख बाबा.
ताणले होते गड्या पिल्ल, वापस तुटून पडलेत पाण्यावर. हा हा ओके, आता काय टेन्शन नाही. चला भाऊ, घातली आता बकरीला पिशवी. कशी दिसते आता? आता उगं विचित्र दिसते काहीतरी, पण बरं आहे बाबा पिशवी आपली. चला पिल्लांचं आवरलंय आता. काय करते, भांडत होती काय? ती मोटर नाही चालू होत भाऊ लवकर. झाली भाऊ तुला तर कसं काय चालू झाली काय माहिती. मग एवढं प्रेशर आलं म्हणजे झाली ना चालती झाली. आम्हाला लवकर होत नाही भोवती, मी अर्धा तास झटत होती तरी ती लवकर होत नाही चालू. हे बघा पिशवी बांधल्याचा ह्यो उपाय आहे की बाबा आहे ना, अय माग आहे पिल्लू तुझं, हा तिकडे आहे ना आई. काय काय झालं? दूध प्याता येत नाही आणि मग ढेंडळत नाहीत. जास्त दूध पेले आणि ढेंडळत असते, त्याच्यामुळं आता जेव्हा दूध पाजायचं का तेव्हा मस्त पिशवी काढायची, बाजू घालायचं, परत पिशवी बांधायची. ते काय होत होतं त्यांना आहे ना कोंडून ठेवायचं दिवसभर, मग ते दिवसभर असे हे झाले. आता मोकळे राहते, आता मोकळे राहिले का उड्या मारते, पाय मोकळे होते त्यांचे, त्यांचे पायच मोकळे होत नव्हते. दोन दोन फायदे झाले, दूध पण जास्त पित नाही आणि मग मोकळे पण राहतात पिल्लं मस्तपैकी. आता बघा ते चापू राहिले. काय पाहिजे तुला? चल चल चला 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 चल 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 चल. हा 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 तिनीच ते कोंबड्या मार राहिली भाऊ, इकडून तिकडून तिकडून इकडं. तेव्हा कशी पळून लावी ती कोंबड्या. अवघड आहे बाबा, कोंबड्याच पळून लावून राहिली मम्मी. चला आता घेतलाय सुबाबळीचा पाला आणि थोडी कपाशी, ज्याला आहे ना बोंड नाही आलेली अशी कपाशी घेतली आहे. एक अर्धाच बोंड होतं, त्याला काय कापूस फुटणार नाही, त्याच्यामुळं दोन झाडं घेतले. एक इथं दोन फांद्या होत्या आणि ही एक फांती. मस्तपैकी आजचं भागलंय. आता थोड्या वेळाने दुपारी दुपारी नेऊ की हे आपण गवत, गिन्नी गवत.
हा हा.
गिन्नी गवतच नाव, काय नाव आहे? हा गिन्नी गवत दुपारी नेऊ. चल द्या उचला बरं. कुठं बांधलं बांध पॅक बांध. ओके ओके चला. तो तिथं आहे ना चिंचेचा पाला आहे ते खोडाला, तेवढा एक तोडून घ्या थोडा. चल येऊ का मी पुढं मग का थांबू?
नाही.
हे काय याच्यातच बांधून आता थोडा खात्यान त्या. मस्त हिरवळ झालेलं आहे, हे खोडाला आलेलं आहे, इकडचं घेऊ काढून.
मी तर म्हणतो इथंच आणावं काय बकऱ्या हे उद्या. हा मग काय बसू, तुम्ही तिकडून बसा, मी इकडून बसतो, चालू द्या.
हा, उद्या त्या कशाला बसायचं या इथं चरड देऊ लावून
नाही ते घास खात्यान फुकत्यान. <laughs> ते काय साधा विषय आहे का?
घासाला लय हे करायच्या.
दुपारी येतो, दुपारी येतो, मस्त घास कापतो गाड्या मी. काल लय मस्त खाल्ला तिने घास, सगळा घास संपून टाकला मस्त पैकी तिने एकदम भारी मध्ये.
हाय हाय.
थोडा आता ते थोडं टांगतंय, ते टांगतं. आणि वरतून चिंचेच झाड आहे, लय चिकट असतंय, लवकर तुटत नाही. चिंचेचा पाला, लिंबाचा पाला ह्यो सगळ्यात आयुर्वेदिक. जंताचं औषध जे देतो ना आपण बकऱ्यांना, त्याच्याऐवजी हे जरी कंटिन्यू त्यांच्या आहारात असलं ना, जंताची गरज पडत नाही औषधाची.
काहीच नाही, ताप नाही.
हा, कारण की आयुर्वेदिक कसं असतं, आंबट आंबट असतं ते, तुरट असतं, त्याच्यामुळं. टोकाने मारा, टोकाला धार आहे त्याच्या. येड्यावानी करून राहिली. अगं तुलाच आणलंय, दम खाय बाई. धर गौरे. काय खावां काय नाही, काय खावां काय नाही, ऐक नाही. पळत इकडून तिकडून इकडून तिकडे ते गौरीवाणी. काय खावां काय नाही कोण. अरे बापरे, ॲम्ब्युलन्स. मस्त ऊन पडलंय बुवा आज, एकदम भारी. राजहंस इकडे घेऊन राहिले. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या 5 वाजता. Tata, bye bye.